सारखा नव्हता, चांगला बाबा होता. मी बाबाला विचारलं, बाबा स्त्री म्हणजे काय? बाबानं उत्तर दिलं, बेटा स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे शक्ती. मी म्हणलं पुरुष? बाबा म्हणे पुरुष म्हणजे सहनशक्ती. बाबाला विचारलं, बाबा लग्न करायचे. बाबा म्हणे वा वा छान गोष्ट आहे. मी म्हणलं लग्न म्हणजे काय? बाबा म्हणे बेटा लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. काय सुंदर व्याख्या केली आहे बघा. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन. हे मिलन झाल्यानंतर त्याच्यातला एक आत्मा परमात्म्याला भेटण्यासाठी तडफडत राहतो. लग्नानंतर याची प्रचिती आली, प्रत्येकाला येते. मी परत बाबाकडे गेलो, मी म्हणलं बाबा बायको कंट्रोलमध्ये नाही राहत. बाबा म्हणे काय? बायको धाकत नाही राहत. बाबा म्हणे येड्या, मै राहिली असती तर बाबा झालो असतो का? अशा गोष्टी येतात त्या. काटा नावाची कविता एन्जॉय करा. ग्रामीण भागातली कविता आहे. ज्यांना लहानपणी काटा मोडलेला आहे त्याची आठवण आहे, काटा काढण्याची आठवण आहे, त्या सगळ्यांसाठी ही कविता आहे. <clears throat> तुम्ही जेवढा एन्जॉय कराल तेवढं चांगलं होईल. पायामंदी चालतो ग सखे बोराटीचा काटा. बोराटीचा म्हणजे बोरीचा काटा, असा वाकडा राहतो. काट्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत. गुलाबाचा काटा, हेकळणीचा काटा, बाबळीत दोन बाबळीचा काटा, एक शाण्या बाबळीचा काटा आणि एक येड्या बाबळीचा काटा. आणि बोराटीचा जो बोरीचा काटा आहे, गावरान बोरीचा असा वाकडा राहतो, सरकारी बोरीचा सरळ राहतो. आणि काही काही माणसात काटा असतो, तो ओळखताय आला पाहिजे आणि काढताय आला पाहिजे. त्याच्यामुळे बघा, <clears throat> पायामंदी चालतो ग सखे बोराटीचा काटा, तू ह्या पायातली सल त्यात महानी मावाटा. अर्धांगिनी हे वाटून घेतलं पाहिजे. तू ह्या पायातली सल त्यात महानी मावाटा, पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी. सुरुवातीचे दिवस आठवा.
असं काय कापसासारखं लुसलुसीत वाटतं, नंतर दगडाची होतात. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तुह्या पायाला भुलली बघ काट्याची गाणी. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल ग इज्जा. राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा. एक दोघ जण टाळ्या वाजू नका, सगळ्याचा भार तुम्ही तुमच्या हातावर कशाला घ्यायले? असं करू करू तर महाराष्ट्राची ही अवस्था झालेली आहे. बघा कुठं होतं की यार लक्षात येणार झाले. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा. काटा काढण्याची पद्धत आहे बघा ही. आमच्याकडे असा काढला जायचा, तुमच्याकडे वेगळी पद्धत असू शकते. आणि तशी काटा काढण्याची माणसाची वेगवेगळी पद्धतच असते, पण तो काढता आला पाहिजे. हा, तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान. <clears throat> पहिलं ते काटा कुठं मोडलाय काय नाही ते बघण्यासाठी थुक्का लावून बघायची ना, म्हणजे नेमका काढता कुठं येतो तो. आता बिसलरीच्या बाटल्या घेऊन जाऊ शकता रानात, काटा मोडला पाण्यानं धुवून बघा. त्यावेळेस ही सुविधा नव्हती, म्हणून तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा. नको आईचा गजर आई तुही माहेरात. काटा काढताना आई गो मेली, अरे बापरे, आपल्याला वाटतं जाती की काय. आपलं नशीब तेवढं चांगलं नसतं. काय का तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा. नको आईचा गजर आई तुही माहेरात. बय शेजारी पाजारी येगळच बघतात, बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी. काय संस्कृती सांगते साहेब आपली, काट्याला पण तळ हातावर खेळवलं पाहिजे. आणि लहानपणी ज्यांना ज्यांना काटा मोडलेला आहे, ज्यांनी ज्यांनी काटा काढलेला आहे आणि हा खेळ खेळलेला आहे, ते जगातले सगळ्यात श्रीमंत माणसं आहेत, कारण त्यांच्याकडं आठवणीची शिदोरी आहे. आणि ज्या माणसाला काटा मोडूनही ज्या माणसानं हा खेळ खेळला नसल त्याच्यासारखा दलिंदर माणूस या पृथ्वीतलावर नाही. अशा माणसाला 4 मजली इमारतीवर घेऊन जायचं, मुंडक्यावर सोडायचं, नाही गेला परत घेऊन जा. हा जगतो कशाला, खाला कारण भुईला भार. लहानपणीची आठवण बघा प्रत्येकाची. बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. कळालं पाहिजे चोर आहे का पोलीस आहे. पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार. मुचकुनी म्हणजे शेंडा. <coughs> बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार. रोज मोडावे त तुला, रोज मोडावे त तुला काटे हजार हजार. तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फनका. <clears throat> ते लेकीबाळी माहेरला येतात ना, ते आज्या पंजा असे आलाबला करतात, बोटं मोडतात. लग्नानंतर माझ्या लक्षात आलं की ते आपल्यावर मोडलेले असतात. आणि त्याचं बोलणं लय भारी असते. मै हरण, मै सुगरण, मो छकुल, मो सोनं, मो पिल्लू. त्याला काय माहीत आहे हा आतंकवादी आतंकवादी कारवाया करून इथं आलेला आहे. सहन आपल्याला करावं लागतं. <clears throat> माझा मित्र संभाजीनगरमध्ये गुलमंडीत बायकोचा हात हातात घेऊन मार्केटमध्ये फिरत होता. आणि ते चित्र बघितलं, माझ्या डोळ्यात असं टचकनी पाणी आलं. मी म्हणलं, अरे तुझ्या लग्नाला एवढी वर्ष झालेली आहेत तरी तुझं बायकोवर एवढं प्रेम आहे की हातात हात घेऊन फिरतोयस तू. ते म्हणे, येड्या तसं नाही. मी म्हणलं, कसं आहे मग? हात सोडला की दुकानात घुसते.
त्या दिवशी लक्षात आलं, लग्नानंतर हातात हात घेऊन फिरणं म्हणजे आत्मसुरक्षा, पाकिट सांभाळलं पाहिजे. अशी गोष्टी आहेत या. बघा, म्हणजे मी बायकोवर टीका वगैरे करत नाही, मी स्त्रियांवरही टीका करत नाही, मी फक्त फॅक्ट सांगतोय की ज्या घटना आपल्यासोबत घडतात आणि त्या सामूहिक होतात, त्या चिरंजीव टिकतात. कारण तुकोबा राय स्वतः सांगतात की अनुभवे प्रकट व्हावे, शब्दांचे गौरव कामा नाहीये. म्हणून बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, पापणीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार, रोज मोडावेत तुला काटे हजार हजार. तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फनका. काटा काढल्यानंतर बिब्बा पोळवला जायचा, मेन पोळवलं जायचं, गुळ काय हळद काय पोळवलं जायचं, तर आमच्याकडं फनका म्हणतात. तू ग नाजूक हरणी देतो बिब्याचा फनका, दृष्ट लागणार नाही नाही खुरुपाचा धोका. आणि शेवट आहे, जरा जपून चालाव बऱ्यान सतात वाटा. काही वर्षाखाली हिंगणघाटमध्ये झालेली घटना होती, तुम्हा सगळ्यांना माहीत असेल, पुन्हा नाही सांगत मी. <clears throat> पेटवून देणं जे असतं लेकीबाळींना, आत्ता जे बदलापूरमध्ये झालं त्याचा बदला खूप चांगल्या पद्धतीने घेतला. ज्यांना बदला घेतला त्याचा अभिनंदन करतो मी, की अशा नराधमांना जगण्याचा बिलकुल अधिकार नाही आणि त्याला स्मशानभूमी मिळू नये याच्या एवढं दुर्दैव तर कोणतंच नाही. म्हणजे जिकडं तिकडं असे नराधम जर अशाच पद्धतीनं ठोकले गेले तर एक वचक राहील, एक जरब राहील. म्हणून जरा जपून चालावं बऱ्यान सतात वाटा. वाटा बऱ्या का नाही? भाऊ, भैया, दादा, भाई हे मायेचे शब्द होते, हे आधाराचे शब्द होते, हे सावलीचे शब्द होते. आज भाई दहशतीत बदलला, दादा दहशतीत बदलला, भैया दहशतीत बदलला, भाई दहशतीत, भाऊ दहशतीत. मग तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करायची आहे की या शब्दांची नाळ जी आहे ती पावित्र्यानं आपण पाळली पाहिजे. जर ही आपण पावित्र्यानं पाळली तर बदलापूरसारख्या घटना घडणार नाही. आणि हा गैरसमज दूर करा तुम्ही की लेकीबाळी जे आहेत त्यांच्यामुळे हे सगळं घडतं. ही जी पुरुषी मानसिकता आहे तिला थोडी बगल देऊन आपल्या पोराला पण हे सांगितलं पाहिजे की तुझी नजर कशी असली पाहिजे, म्हणजे तुम्हा सगळ्यांना माईची नजर मिळो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि शेवट आहे कवितेचा की जरा जपून चालावं बऱ्या नसतात वाटा, बाई टपून असतो वाट वाटवर काटा. धन्यवाद.